बैल पोळ्याच्या दिवशी निमसे आणि धोत्रे गटामध्ये झालेल्या वादात राहुल धोत्रे यांची हत्या करण्यात आलेली होती किरकोळ कारणावरून झालेला वाद थेट हानामारी पर्यंत पोहोचला आणि यात राहुल धोत्रे या, या पंचवीस वर्षीय युवकाला आपला जीव गमवावा लागला आहे जमावाने केलेल्या मारहाणीत राहुल धोत्रे यांच्यावर कोयत्याने हल्ला करण्यात आला तसेच लाकडी दानक्यानेही डोक्यात वर्मी घाव लागल्याने राहुल धोत्रे यांचा मृत्यू झाला आहे या प्रकरणात भाजपचा माजी नगरसेवक उद्धव निमसे यांना मुख्य संशयित आरोपी करण्यात आलेले असून मृत्यूच्या वीस दिवसानंतर उद्धव निमसे फरार आहेत राहुल मुख्य संशयित भाजपचा माजी नगरसेवक उद्धव निमसे या तातडीनं अटक करावी या मागणीसाठी नातेवाईकांसह उद्धव ठाकरे पक्षाचे नेते आक्र आग्रही आहेत आग मनसे आणि शिवसेना यांच्या संयुक्त विद्यमाने काढण्यात आलेल्या आक्रोश मोर्चात या राहुल धोत्रे हत्या प्रकरणाचे पडसाद उमटलेले आहेत जन आक्रोश मोर्चात राहुल धेत्रे मारेकऱ्यांना तातडीने तातडीनं अटक करावी अशी मागणीचे फलक लक्षवेधी ठरले आहे उद्धव निमसेला अजून अटक झालेली नाही आमची एवढीच मागणी का पोलीस प्रशासनाला उद्धव निंसेला लवकरात लवकर अटक करावा तो या कोर्टात पळतोय त्या कोर्टात पळतो हायकोर्टात जातोय जामिनीसाठी अर्ज करतोय एवढं काय असताना सुद्धा पोलीस डिपार्टमेंट त्याला अटक काबर करत नाही आम्हाला शब्द असाय पोलीस प्रशासनावर ते अटक काबर करत नाही त्याचा जॉब होत आहे सगळे होत आहेत तरी त्याला अटक का बरं आमची एवढे इच्छा आहे की त्याला लवकरात लवकर अटक कर करावं हो, आम्हाला न्याय भेटावं संयुक्त जन जनआक्रोश मोर्चामध्ये नाशिक महान नाशिक शहरामध्ये जी घटना घडली त्या घटनेमध्ये धोत्रे कुटुंबीयावर जो त्यांचा जो युवा एक मर्डर मर झाला त्यामध्ये एक लोकप्रतिनिधी आहे भारतीय जनता पक्षाचा त्या लोकप्रतिनिधींनी अक्षरशः म्हणजे घरात घुसून यांना मारलं होतं आणि खरं तर आक्रोश मोर्चा आम्ही या शहरातल्या गुंडगिरी विरुद्धच काढलो शहरामध्ये ड्रग्ज असो सगळं असो तर हे संपूर्ण धोत्रे कुटुंब आज आमच्यासोबत या मोर्चामध्ये सहभागी आहे का बरं तर त्यांना न्याय मिळाला पाहिजे अजूनपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही जे लोकप्रतिनिधी आहे ते पैशाच्या जोरावरती या कोर्टात त्या कोर्टात जात आहे इकडे तिकडे जामीन हे करण्यासाठी लढत आहे पण मी तुम्हाला सांगतो न्याय देवता यांना न्याय देईल आणि धोत्री कुटुंबीयावर कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही भरा, आज संयुक्त जनआक्रोश मोर्चा काढण्याचा उद्देश आहे की नाशिक शहर हे भयमुक्त व भ्रष्टाचार मुक्त व्हावं गुन्हेगारी मुक्त व्हावं परंतु आज इथे जनसामान्यांच्या जीवाला काही किंमत राहिलेली नाहीये जे पैशानी धनराणगे लोक आहेत ज्यांच्याकडे भारतीय जनता पक्षाच्या सत्तेचा कवच आहे हे आज खुले आमपणे एका पंचवीस वर्षीय युवकाचा खून करता आणि या शहरामध्ये या शहरातली पोलीस वीस दिवसापासून त्यांना शोधू शकत नाहीये आणि जर आज तुम्ही बघितलं तर नॉर्मल एखाद्या सामान्य व्यक्तीकडून छोटासा काही अनुचित घडलं तर त्याला शून्य सेकंद त्याला आणि त्याच्या कुटुंबाला वेठीस पकडलं जात आणि आज वीस दिवस होऊन राहुल धोत्रेंच्या मारेकरांना राहुल धोत्रेंच्या हल्लेखोरांना अटक होत नाहीये तर हा हे नाशिक चाललं कुठे आणि उद्धव निमसेंना अटक झालीच पाहिजे उद्धव निमसेंना जर अटक नाही झाली तर खास या विषयासाठी सीपी आपले कमिशनर ऑफ पोलीस यांच्या कारला बाहेर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा उपोषण करेल यांना लवकरात लवकर न्याय मिळायला पाहिजे हीच आमची मागणी एन न्यूज साठी रवुंद